नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आपल्याला पाहायला मिळणार आहे की सायलीला आता तिचा भूतकाळ आठवत असतो मित्रांनो. ती तिची खरी आई म्हणजे प्रतिमा आता सायलीला वाचवण्यासाठी हाक मारत असते आणि मित्रांनो, सायली आता काहीच करू शकत नाही. सायली जेवढा प्रतिमाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते तेवढीच प्रतिमा तिच्यापासून लांब चाललेली असते. सायली आता झोपेतच प्रतिमाला आई म्हणून हाक मारत असते आणि त्यानंतर घाबरूनच उठते. तर मित्रांनो, अर्जुन आता सायलीला विचारत असतो की काय झालं, तू असं स्वप्न वगैरे पाहिलंस का? तर आता सायली म्हणते की प्रतिमा आत्या माझ्या स्वप्नात आल्या होत्या आणि ते माझ्यापासून खूप लांब निघून चालले आहे असं मला स्वप्न पडलं. अर्जुन म्हणतो हो की नक्कीच तुझ्या आणि प्रतिमा आत्यामध्ये काहीतरी मेंटली कनेक्शन आहे. तुला तुझ्या भूतकाळातील काही गोष्टी आठवतात का? त्यावर सायली म्हणते की मला काहीच आठवत नाहीये, पण मला प्रतिमा आत्यांची खूप काळजी वाटते. त्यावर अर्जुन म्हणतो की आता तर त्या झोपल्या असतील, आपण उद्या त्यांना भेटून येऊ. त्यानंतर अर्जुन आता सायलीला झोपी लावतो, शांतपणे झोपायला सांगतो. तर मित्रांनो, आता सायली आणि प्रतिमा आत्यामधलं नातं अर्जुन उघड करू शकेल का? आई मुलीला तो एकत्र आणू शकेल का? हे पाहणं खूप रंजक आहे. तर मित्रांनो, तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते